हा माझ्या कामाचा रोल आहे का? हा माझ्या कामात एका उत्पन्नाच्या दाखल्यावरती सही आहे फक्त. नाही, मी उठणारच नाही. मी इथं उपोषणाला बसलेलो आहे. मी इथं नाही, मी कलेक्टर कचेरीमध्ये जाऊन बसल आणि माझ्या अख्खी संघटना घेऊन जाऊन बसल मी. तुमच्याकडे संघटना आहे ना, माझ्याकडे पण संघटना आहे.
मी आठ दिवस यायचे, बंद आहे म्हणायचे, परत जायचे, बंद आहे म्हणायचे, परत जायचे. पण मला डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही कधी करणार आहे जमा, तुम्हाला आजच्या आज डॉक्युमेंट जमा करायचे. म्हणून मी आज मध्ये आले तर मध्ये मॅडम होत्या. मी मॅडमला चार वेळा रिक्वेस्ट केली, ह्याला घेऊन आले, दादाला घेऊन आले, दादानी पण रिक्वेस्ट केली, पण त्या नाहीच म्हणल्या. मग नंतर काहीच पर्याय नाही म्हणून मी तुम्हाला कॉल केला, कारण की माझं हे खूप गरजेचं आहे.
रोल आहे का? हा माझ्या कामात एका उत्पन्नाच्या दाखल्यावरती सही आहे फक्त. नाही, मी उठणारच नाही. मी इथं उपोषणाला बसलेलो आहे. मी इथं नाही, मी कलेक्टर कचेरीमध्ये जाऊन बसल आणि माझ्या अख्खी संघटना घेऊन जाऊन बसल मी. तुमच्याकडे संघटना आहे ना, माझ्याकडे पण संघटना आहे.
मी आठ दिवस यायचे, बंद आहे म्हणायचे, परत जायचे, बंद आहे म्हणायचे, परत जायचे. पण मला डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही कधी करणार आहे जमा, तुम्हाला आजच्या आज डॉक्युमेंट जमा करायचे. म्हणून मी आज मध्ये आले तर मध्ये मॅडम होत्या. मी मॅडमला चार वेळा रिक्वेस्ट केली, ह्याला घेऊन आले, दादाला घेऊन आले, दादानी पण रिक्वेस्ट केली, पण त्या नाहीच म्हणल्या. मग नंतर काहीच पर्याय नाही म्हणून मी तुम्हाला कॉल केला, कारण की माझं हे खूप गरजेचं आहे.